आता मंदिराच्या ठिकाणी चोरी घडते का? मोठा प्रश्न आहे. जर देव हा सगळं काही सांभाळतो, देवावर आपला विश्वास आहे आणि देवाची आपल्यावर कृपा आहे, देवाच्या मंदिरातून जर चोरी होत असेल तर खरंच याला काय प्रश्न आहे, म्हणजे हा प्रश्न नेमका आहे कसा आणि याचं उत्तर शोधावं कसं, मोठा प्रश्न आहे. तर नेमकी आता ही घटना कशी घडली आणि नेमका हा चोर कोण, त्यानं का बरं चोरी केली संपूर्ण आणि चोरी कशी केली, काय होतं या चोरीच्या मागं, एका मंदिरातून चोरानं चोरी करणं ही किती मोठी दुःखदायक घटना आहे. तर नेमकी आता ही घटना खरंच ऐकण्यासारखी आहे. तर चला आता नेमकी घटना काय आहे ही संपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी तुमचं सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही नव्याने असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन नवीन crime घटना, नवीन नवीन गुन्हेगारीची घटना ऐकण्यासाठी, तो काय घडतात या घटनेची माहिती मला मिळण्यासाठी. तर चला नेमकी आता घटना कुठे घडली, काय घडली याची सविस्तरपणे आपण चर्चा करणार आहोत. ही घटना वडूज शहरातील ही घटना घडलेली आहे. वडूज शहरामध्ये तुम्हाला माहिती आहे, वडूज ते कराड रोड या रोडच्या दरम्यान एक ज्योतिबा यांचं मंदिर आहे आणि ज्योतिबा यांचं मंदिर आहे आणि तिथे वेगवेगळ्या मूर्ती आहेत. पण तिथे एक ही पितळाची मूर्ती, या मूर्तीची किंमत म्हणजे जवळपास हजाराच्या काहीतरी हजार रुपये, लाखो रुपये आहे. या मूर्तीची चोरी करण्यासाठी या चोराने जवळपास एक महिना या ठिकाणी यायचा, पूजा करायचा, पूजा करून जायचा, असं तिथे चालू होतं. तेथील पुजाऱ्याशी याने अशी ओळख केली, जणू काही हा एक पुजारीच तिथला असं या पुजाऱ्याला वाटायचं. म्हणून म्हणजे नेहमी भाव ठेवायचा, नेहमी प्रार्थना करायचा, देवापुढे बसायचा. असं तब्बल एक महिना असं प्रकरण चालत राहिलं. एक दिवस यानं आता पुजाऱ्याला काही माहिती नव्हतं की याच्या मनात काय आहे. या चोराचं नाव आहे दीपक. या दीपकनं काय केलं, असं एक महिनाभर मंदिरात जायचा, तिथे दर्शन घ्यायचा, असं प्रकरण चालतच राहिलं. बरोबर मग याने असा प्लॅन केला की आता आपल्याला या मूर्तीची चोरी करायची. म्हणून दीपकने आता पुजाऱ्याशी संग काहीतरी व्यवस्थित बोलणं, म्हणजे सर्व काही भाव ठेवणं, भाव दाखवणं देवावरचा, असं सगळं चालू होतं. एक दिवस असं झाला, तो म्हणजे 31 ऑगस्टची दरम्यान, म्हणजे 31 ऑगस्टच्या दिवशी ही घटना घडली. 31 ऑगस्टला दीपकने ही पितळाची मूर्ती चोरली आणि तेथील काही मालमत्ता म्हणजे काही पैसे वगैरे, देणगी वगैरे ही चोरली. ही चोरल्याच्या नंतर जी पितळाची मूर्ती ती घरी आणली आणि आईला दिली. आईला सांगितलं ही पितळाची मूर्ती खूप महागडी आहे, ही आपण कुठेतरी विकू. आणि ती पितळाची मूर्ती त्या आईनं जुन्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवली.
नंतर मग आता पितळाची मूर्ती गेली, मूर्ती गेली, कोण होतं काय होतं या सगळ्याची चौकशी मग आता पोलीस स्टेशनपर्यंत गेली होती माहिती. पोलिसांनी या सगळ्या गोष्टीची चौकशी केली आणि चौकशी केल्याच्या नंतर CCTV कॅमेऱ्यात बघितलं तर या व्यक्तीचा चेहरा अर्थात दीपकचा चेहरा या मूर्तीजवळ दिसला, मूर्ती नेताना दिसला दीपकला. मग त्यावेळेस दीपक हा फरार होता, जवळपास 3 दिवस दीपक फरार होता. आणि आज रोजी म्हणजे आज 6 तारीख, 6 सप्टेंबर, म्हणजे दीपकला 5 सप्टेंबर रोजी पोलिसांनी ताब्यात घेतलं. दीपक कुठे येतो काय येतो याची खबर घेतली आणि पोलिसांनी या चोराची जी पकडण्याची ती पोलिसांना यश मिळालं. याच्यामध्ये पोलिसांनी आता या चोराला अर्थात दीपकला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याची तो अगोदर नाही नाही म्हणत होता, परंतु त्याला काही धाक दिला, पोलिसाची वर्दी दाखवली आणि वर्दी दाखवल्याच्या नंतर मग त्याने कबुली दिली की त्यांनी ती पितळाची मूर्ती चोरलेली आहे आणि काही तेथील मुद्देमाल सुद्धा चोरलेला आहे आणि हे सर्व काही पितळाची मूर्ती चोरून त्यांनी त्याच्या आईकडे दिलेली आहे, त्यांनी कबुली दिली. अशा पद्धतीची एका मंदिरातून एका चोरानं चोरी केलेली आहे. भावनाताईंनो, एका मंदिरातून जर देवाची मूर्ती चोरल्या जात असेल तर याच्या पलीकडं काय म्हणावं, जरूर कमेंटमध्ये सांगा. खरंच याला या मूर्ती चोरण्यामध्ये खरंच यश आले का आणि खरंच देवाने सुद्धा याला धडा दिलाय का, जरूर सांगा. देवाने एक वेळेस याला थोडासा आनंद दिला तो मूर्ती चोरण्याचा, परंतु याच्या मागं दुःखही सुद्धा लावून दिलं एवढं भयंकर की आज त्याला पस्ताव होतोय की खरंच त्याला असं वाटलं की आपण पकडणार नाही, परंतु ही काय लीला, देवाचीच लीला म्हणावी. हा 3 दिवसाच्या नंतर पोलिसांच्या ताब्यात आला आणि याने सुद्धा कबुली दिली. भावनाताईंनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? देवाच्या ठिकाणी याने जी चोरी केली ती खरंच याला पचली का आणि याने चोरी करायची होती का? तर देवाने सुद्धा याच्याकडे खरंच पाठ फिरवली किंवा याचा जो याला धडा शिकवला का, जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि होतापर्यंत तुम्हाला एकच छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, ही तुम्हाला विनंती. तर अशाच नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी येत राहत जा, नोटिफिकेशन चालू करून ठेवा, जेणेकरून मी ज्यावेळेस news अपलोड करेन त्यावेळेस तुम्हाला माझी news येईल. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन एका कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.